शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज सांगणार आहे की जास्तीत जास्त तरुण मित्र एक व्यवसायाकडे का वळत नाही. तर व्यवसाय बघा, आता व्यवसायामध्ये कोणते व्यवसाय सांगतो, मेंढीपालन असेल, शेळीपालन असेल, दूध व्यवसाय असेल, तर काही मित्र गाई सांभाळतात, म्हशी सांभाळतात किंवा काही काही बोकड पालन करतात, काही आप खूप सारे वेगवेगळे कुक्कुटपालन करतात, काही वेगवेगळे व्यवसाय आहेत. पण मित्रांनो व्यवसायाकडे एक दुर्लक्ष लोक आता किंवा एक तरुण मित्र दुर्लक्ष का करतात, किंवा स्वतः एक तरुण मित्रांचे जे आपले आईवडील असतील घरचे, ते सुद्धा एक म्हणतात की बाबा ह्या व्यवसायाकडे वळू नको. तर का मित्रांनो, एका कारणामुळे असं एक होतं आहे की बघा एवढं जे व्यवसाय आपण करतोय किंवा काही करतोय तर एक लग्न होत नाही मित्रांनो, त्या कारणामुळे एक मुलगीच मिळत नाही. अशा लोकांना एक लोक आता मुलगी देत नाही. तर या व्यवसायांना खूप कमी दर्जा दिला जातोय किंवा एक खूप म्हणजे एक वाईट मानला जाते की बाबा एक शेळ्या चारणं किंवा कुक्कुटपालन करतो, काय घाणे बापा ना असं तसं. तर अशा एक 12 भानगडीमुळे एक लोक मुलगी देत नाही. तर मुलगी कोणाला देतात ते सुद्धा तुम्हाला सांगतो आणि मुलगी न मिळण्याचं कारणसुद्धा सांगतो. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा, पूर्णतः मोकळी चर्चा होणार आहे मित्रांनो. तर या कारणामुळे जास्तीत जास्त तरुण मित्र एक व्यवसायाकडे न वळण्याचं कारण म्हणजे हेच आहे आणि वळतसुद्धा नाही. तर मित्रांनो सुरुवात जर बघायची झाली तर एक शेतकरी मित्रांना सुद्धा एक मुलगी मिळत नाही, ज्यांच्याजवळ एक 10-10 किंवा 12-12 एकर ओलिती किंवा पाण्याखालीची जमीन असेल, एवढा क्षेत्र असून त्यांना एक मुलगी मिळत नाही. मग या कारणामुळे ते सुद्धा एक खचून जातात की बाबा काय पडे ह्या शेतीमध्ये आणि काय करावं. लोक एक बाहेर फिरून सुद्धा त्यांना एक मुलगी मिळतात आणि एक टवळेपणा करतात लोक सर्वसाधारण, एक इकडे तिकडे मुलं फिरतात आणि हे एक सुद्धा एक कामं करतात शेतीमध्ये किंवा इतर व्यवसायामध्ये. त्यांना वाटतंय बाबा हे फिरतात यांना मुलगी मिळतात आणि आपण एक एवढं कष्ट करतो, यांच्यापेक्षा जास्त आपण इन्कम घेतोय किंवा पैसा कमवतोय, आपल्याला मुलगी मिळत नाही. तर या कारणामुळे एक त्यांना कंटाळा येतो चालतोय दिवसेंदिवस. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवतोय, शेवटपर्यंत बघा. सुरुवात जर बघायची झाली तर ज्याच्याजवळ तुम्हाला सांगितलं आपण 10-10 12-12 एकरवाल्यांना सुद्धा एक जे मुलगी मिळत नाही. तर मुलगी का मिळत नाही आणि मुलगींच्या अटी खूप वाढल्यात आता, आणि मुलींच्या अटी वाढल्यात आणि मुलींच्या घराचे जे मुलींचे एक आईवडील आहेत त्यांच्यासुद्धा अटी वाढल्यात. अटी सांगतो तर सुरुवातीची एक मुलगीची अट म्हणजे एक शेतीत काम करणार नाही, शेती पाहिजे पण शेतीत काम करणार नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि दुसरा म्हणजे की मुलींच्या आईवडिलांचा एक प्रश्न, शेती मुलाला एक जास्तीत जास्त असली पाहिजे, जास्तीत जास्त शेती मुलाला असली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे मुलगा शेतीत काम करायला नाही पाहिजे. लग्न झाल्याच्यानंतर मुलगा एक सिटीच्या ठिकाणी एक कंपनीत काम करायला पाहिजे, किती 10 ते 12 हजार रुपये महिन्याने. तर का तर आमची पोरगी एक गावाकडे राहणार नाही. तर अशा एक बाबा 12 भानगडी किंवा अशा अटी तुम्हाला आता बघायला मिळतील. तर याच्या ह्या कारणामुळे आता लोक एक किंवा एक तरुण मित्र एक कदरून गेलेत आणि व्यवसायाकडे कमी लक्ष देतात आणि शेतीसुद्धा करत नाही आता. तर फक्त हाच कारण आहे मित्रांनो. तर एवढ्या म्हणजे एक त्यांच्या अटीसुद्धा अशा आहेत की एक सर्वसाधारण शेती तर त्यांना पाहिजे. शेती का पाहिजे त्यांनासुद्धा कळतं की एक बाय चान्स जर आपल्याकडे एक आता लॉकडाऊनचा काळ आला बघा मागे, तर त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये कळलं असेल काही लोकांना की एक शेतीचं महत्त्व काय असतं किंवा एक व्यवसाय माणूस काय काय करू शकतो. तर त्याचं तसं जर एक लॉकडाऊन 15-20 वर्ष राहिलं तर मग सर्व शेतकऱ्यांना एक मुलगी मिळतात. म्हणजे का मिळतात की एक ज्यांच्याजवळ शेती नाही त्यांच्या अशा बेजाऱ्या झाल्या मित्रांनो. तुम्हाला खरं सांगतोय मी की काही काही लोक आता शेतीच्या ठिकाणी राहायला गेले की बाबा लॉकडाऊनमध्ये लोक खूप मरायला लागले. तर त्या टायमाला एक शेतीचं महत्त्व लोकांना कळालं. आणि आतासुद्धा डबल लॉकडाऊन गेल्याच्यानंतर किंवा लॉकडाऊन आता संपल्याच्यानंतर एक लोकं आता डबल त्याच याच्यावरती येतात स्टेजवरती की मुलगी देत नाही किंवा अशा तर अशा 12 भानगडी आहेत बाबा. तर ह्या कारणामुळे काय होतं आहेत, लोकं आपले किंवा एक तरुण मित्र एक खचून जातात किंवा शेळीपालन किंवा व्यवसाय असं तुम्हाला सांगितलं मी की मुलगी कोणाला देतात हा प्रश्न खूप मोठा आहे. तर मुलगी कोणाला मिळते मित्रांनो, ज्याच्याजवळ बघा संध्याकाळची त्याची सोय नाही. आता मन दुखत नाही मी कोणाचं, पण ज्याची एक संध्याकाळची सोय नाही त्याला एक खाण्याचे वांदे, त्याचे ते कंपनीमध्ये काम करते, कंपनीमध्ये त्याला पेमेंट काय ते सुद्धा सांगतो, 10 ते 12 हजाराच्या वरी त्याला पेमेंट पडत नाही. रात्रंदिवस ते घासतंय मित्रांनो, तरी याच्या उपर त्याला पेमेंट पडत नाही. आणि त्याला एक मुलगी एक स्वाभी म्हणजे एक चांगल्या पद्धतीने त्याचा एक आदर्श करून लोक म्हणजे एक चांगला बाबा मुलगा कमवतोय, कंपनीमध्ये काम करतोय आणि चांगल्या पद्धतीचे एक मुलगा दिसतोय किंवा आटीत कपडे फपडे असे लगे त्याच्या कपड्या फपड्यावरून त्याला एक मुलगी मिळते आणि ते पण चांगल्या पद्धतीचे लोक त्याचं एक लग्न लावतात. आणि हे तरुण मित्र आहेत मग असं पाहून त्यांना एक असं वाटतं बाबा एक जे शेळीपालन कुक्कुटपालन व्यवसाय एक संपूर्ण एका दिवसात एक मोडून टाकावं किंवा विकून टाकावं आणि आपण सुद्धा अशाच पद्धतीने कामं करावे. तर मित्रांनो काही काही मित्रांना असं वाटत नाही बघा आणि असं वाटून घेऊ नका बघा. आणि ह्या व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला एक ते एक 10-12 हजार रुपये महिना कमवत आहे आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्तीत जास्त महिना कमवणारे लोक आपल्याजवळ आहेत. आणि एक व्यवसायातून काही माणसाला बघा व्यवसाय करताना एक स्वतः मालक असतोय आणि ते कंपनीमध्ये एक दुसऱ्याच्या हाताखाली काम करतोय, दुसऱ्यांच्या हाताखाली काम करतोय, तशा मुलांना एक मुलगी लवकरात लवकर मिळायला लागली आता ह्या ह्या या या काळामध्ये सध्याच्या. तर सध्याची परिस्थिती तशी आहे.
आणि एक जे स्वतः एक मेहनत करतो, स्वतःचे एक साम्राज्य उभं करतो किंवा स्वतःचे एक कष्ट करून एक व्यवसाय उभा करतो, तशा माणसाला एक त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त पैसा कमवतो आणि स्वतः मेहनत करतो, त्याच्यामध्ये दुसऱ्याच्या हाताखाली राबत नाही किंवा दुसऱ्याच्या हाताखाली गुलामगिरी करत नाही आणि स्वतःच्या व्यवसायामध्ये स्वतः एक दिवस रात्र काम करतो, तशा मुलाला मुलगी मिळत नाही. तर हा एक चुकीचा काम आहे भावांनो. आणि एक ते सुद्धा तुम्ही खचून जाऊ नका, काय हरकत नाही. आणि एक आता शेळीपालन करणार आहे, आता बघा काही काही मित्र एक सर्वसाधारण 20-20 शेळ्यामध्ये 30-30 शेळ्यामध्ये एक 40-40 50-50 हजार रुपये महिना पाडतात, त्यांना मुलगी मिळत नाही. तर का की तुम्ही एक जास्तीत जास्त महिना पाडताय त्याच्यामुळे तुम्हाला मुलगी मिळत नाही. तुम्ही 10-15 हजार रुपयांनी काम करा, एका मिनिटात तुम्हाला मुलगी मिळते. तर मित्रांनो, लोकांकडे लक्ष देऊ नका, जे आपला व्यवसाय करताय त्याच्याकडे लक्ष द्या आणि रात्रंदिवस त्याच्यामध्ये काम करा. 100% माणसं आहेत या जगामध्ये, एक 100 प्रकारचे माणसं आहेत, त्याच्यापेक्षा एक 90% माणसं आहेत त्याच्यामधून तुम्हाला मुलगी देणार नाही ते, पण एक 10% माणसं अशी आहेत त्यांना जाणीव असते की बाबा एक स्वतःचे कष्ट करतोय, स्वतः त्याच्यामध्ये राब राब राबतोय आणि दिवस रात्र कष्ट करतोय. आणि त्या माणसाला, ज्या माणसाला एक बघा स्वतः एक कष्ट करतोय किंवा एक व्यवसाय करतोय, तसाच माणूस तुम्हाला एक मुलगी देऊ शकतोय. म्हणजे त्याला माहीत आहे की या व्यवसायामध्ये पैसा किती आहे, काय आहे. तर एक खचून जाऊ नका. त्या उद्देश माझा व्हिडिओ बनवण्याचा हेच आहे की बाबा खचून जाऊ नका किंवा एक असा विचारच आणू नका. शेळीपालन किंवा मेंढीपालन कुक्कुटपालन करणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने मुलाचे एक लग्न होणार आहे. येणाऱ्या काळ एक व्यवसाय करणाऱ्या मुलांसाठी खूप चांगला होणार आहे, हे लक्षात घ्या. आणि एक खचून जाऊ नका, सुरुवात म्हणजे एक खचून जाऊ नका. अशा एक वेळ मुलगी नाही मिळाली तर काही संपूर्ण आयुष्य संपत नाही. आणि असं मित्रांनो मी सांगत नाही की जर <clears throat> व्यसनाच्या आहारी असेल तर 100% मुलगी मिळत नाही. कोणताही व्यवसाय करा, पण एक व्यसन नाही करत आणि 100% तुम्ही एक तुमच्या व्यवसायामध्ये एक प्रामाणिकपणाने किंवा एक चांगल्या पद्धतीचं काम करत आहात आणि एक चांगला चांगला त्याच्यामध्ये प्रॉफिट घेत असाल तरी मुलगी देत नाही लोकं, तरी मित्रांनो काय टेन्शन घेऊ नका. तर 100% माणसापासून एक 100% ज्या एक जगात 100 माणसं आहेत आणि 100 माणसाचे एक वेगळे वेगळे विचार राहतात, संपूर्ण एक सारखे नसतात, एवढं लक्षात घ्या. तर काहींच्या एक मनाला तुम्ही एक आवडला किंवा तुम्हाला एक तुमचा व्यवसाय आवडला तर 100% ते तुम्हाला मुलगी देईल आणि त्यांना माहिती आहे. आणि जे एक कंपनीवाल्यांना मुलगी देतात त्यांना 100% देऊ द्या. काही काळात एक कंपनीसुद्धा बंद पडते किंवा कंपनीवरती भागत नाही. दोन माणसं राहिले की 100% तर कंपनीवरती एक चांगल्या पद्धतीचं चालतं आहे, पण एक दोनाचे 3 झाले भाऊ किंवा 3चे 4 झाले तर मग ते तेवढे पेमेंटवरती त्यांना एक ऊसतोडीला जावं लागतं आहे.
आणि ते ऊस तोडीला गेल्याच्या नंतर मग आपलं एक टामटूमपैकी चालतंय. तर असे एक लक्षात घेऊ नका किंवा एक डोक्यात घेऊ नका की एक मुलगी मिळत नाही या कारणामुळे मी एक व्यवसाय करत नाही. 100% करा. ज्या व्यवसायात पैसा आहे रात्रंदिवस त्याच्यात घासा किंवा एक काम करा. आणि एक ज्याला पैसा पैसा महत्त्वाचा आहे, मुलगी महत्त्वाची नाही, पैसा महत्त्वाचा आहे. मुलगी तरी एक दिवस पैसा पाहून तुम्हाला कोणी न कोणी देणारच. पण सांगण्याचा मुद्दाच म्हणजे खचून जाऊ नका. कोणत्याही व्यवसाय करण्याच्या आधी किंवा केला असेल तरी खचून जाऊ नका. 100% त्याच्यामध्ये मन लावून काम करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करेन नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला मित्रांनो, काही हुकचूक झाली तर 100% माफ करा. तर व्हिडिओ आवडला तर आपल्या एक मित्रांना शेअर करा, ज्यांना एक असा एक विचार येतो की बाबा असं नाही तसं नाही. तर अशा एक बारा भानगडी एक डोक्यात आणूच नका. आणि शेवटपर्यंत एक माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत.